नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत. आज उपासासाठी बटाट्याची भाजी बनवते आहे, तर माझी पद्धत मी दाखवते आहे. ही कच्च्या बटाट्यांची मी बनवते आहे भाजी. त्यासाठी हे पाण्यात बुडवून ठेवले होते सगळे बटाटे. पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे काय होतं, माती वगैरे जी असते ती ओलसर होते आणि लगेच आपण चोळून धुतले की त्याची माती निघून जाते. उपासासाठी आपण बटाट्यांचे भरपूर पदार्थ बनवतो, बटाटा भरपूर प्रमाणात खातो. तर मी ही कच्च्या बटाट्यांची बनवते. बऱ्याचदा काय होतं, बटाटे उकडून वगैरे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो किंवा बटाटे उकडून भाजी केली जाते, खूप जणांना अशी आवडते. तर हे आता चोळून घेते बटाटे, म्हणजे काय होईल, त्याची धूळ माती जी आहे ती सगळी त्या पाण्यात उतरेल. त्यानंतर आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. कुठे खराब वगैरे आपल्याला काही दिसत असेल तर तेवढं आपण काढून टाकायचं. बटाटे सगळे साफ करून झाल्यानंतर जे मातीचं पाणी शिल्लक राहील ते आपल्याला झाडांना घालता येईल. ही माझी जी विळी आहे त्याला हे लोखंडी ब्लेड आहे. बाजारात ज्या मिळतात त्या सर्रास स्टीलच्या ब्लेडच्या असतात. अरे रे, मी हा कापायला घेतला आणि खराब निघाला, आतमध्ये हा खराब आहे, तर मी हा वापरणार नाही आहे, दुसरा घेऊया आपण. जास्त करून आपल्याला काय करायचं आहे, मीडियम साईजचे जे बटाटे असतात तर त्याचे असे तीन मी कापं केली. आता पुन्हा दुसऱ्या बाजूने दोन वेळा चीर द्यायचा आहे. हा मीडियम साईजचा बटाटा आहे. हे बघा, आता काय झालं तर याचे नऊ तुकडे झालेत, उभे नऊ काप झालेले आहेत. आता ते आपण सगळे गोळा करून हातात घट्ट धरून ठेवायचे आणि त्याचे पातळ पातळ काप आपण काढायचे आहेत. म्हणजे प्रत्येक शीर वेगळी चिरून घ्यायची गरज नाही. तर अशा पातळ काचऱ्या कर चिरण्यासाठी सगळ्या ज्या शिरा आपण कापून घेतल्या आहेत त्या सगळ्या एकत्र धरायच्या आणि पातळ असे काचऱ्या बनवायच्या आहेत त्याच्या. तर मी ह्या सगळ्या चिरून घेते या पद्धतीनं. आपल्याला हवे तर छोटे पण बनवता येतील, त्यासाठी जास्त काप द्यावे लागतील.
विळीवर चिरणं हे खूप सोपं जातं, कारण ब्लेड एका ठिकाणी स्थिर असतं आणि आपण दोन्ही हाताने ते काम करू शकतो. सगळ्यात शेवटी जर जमत असेल तर एकत्र धरून असं चिरू शकतो, अन्यथा आपण एक एक छोटा तुकडा घेऊन त्याचे एक दोनच काप करायला लागतात, ते आपण तसं करू शकतो. माझी ही विळी जी आहे ती ओट्याच्या मापाप्रमाणे करून घेतली आहे, त्यामुळे मला ओट्यावर धरून चिरणं खूप सोपं वाटतं. उभे काप दिल्यामुळे काय होतं, आतमध्ये बटाटा चांगला आहे की खराब आहे हे आपल्याला बघता येतं. तर मी याचे पण असे काचळ करून घेते. हा खूप मोठा बटाटा आहे, तर याचे मी जास्त प्रमाणात शिरा कापल्यात आणि त्या एकत्र धरून मी अशा काचऱ्या करते त्याच्या. हे बघा, उभे आणि आडवे असे आपण आधी चीर दिले की नंतर छोटे छोटे तुकडे करायला आपल्याला खूप सोपं पडतं. चला तर मग आता भाजी करूया पुढे. हे मी तूप तापवलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं. जिरं तडतडलं की मिरची घालायची. उपासासाठी तुम्हाला आवडत असेल, वापरत असाल तर कढीपत्ता पण तुम्ही घालू शकता. त्यानंतर बटाट्याच्या काचऱ्या घालायच्या. चिरत असतानाच बटाटा पाण्यात टाकायचा आहे. त्याच्या नंतर मग आपण तो पुन्हा धुवून घ्यायचा, कारण त्याच्यातून जो चीक येतो, स्टार्च येतो, तो आपण काढून टाकायचा आणि नंतर बटाटा वापरायचा. तर आता हे थोडंसं मी परतून घेणार आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण याची वाफ काढायची आहे. छान शिजले की नंतर त्याच्यात सैंधव घात घालतीये. त्याच्यानंतर थोडीशी साखर घालायची आणि शेंगदाण्याचं कूट पण घालायचं आहे.
आणि त्याच्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट छान शिजला पाहिजे. या पद्धतीनं भाजी करून बघा, तुपाचाही छान वास लागतो. उपासासाठी खास करून अशी तुम्ही बनवू शकता. खायच्या वेळी जर तुम्हाला दही आवडत असेल तर यामध्ये दही घातलं तरी चालेल. पुन्हा आपल्याला एक वाफ काढायची, म्हणजे शेंगदाण्याचं कूट शिजून येईल की आपली भाजी तयार. ही बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटी पण क्लिक करा हं.